रखरखत्या उन्हात जीवाची पर्वा न करता उमेद अंतर्गत पथकाने सातारा जिल्ह्यातील लोकांना मतदानासाठी प्रोत्साहित केले व नऊ लाख लोकांशी संवाद साधला. त्यामुळे सातारा लोकसभा मतदारसंघ निवडणुकीत मतदानाचा टक्का वाढीस हातभार लागला. यामुळे उमेद टीमचे सर्वत्र कौतुक होत आहे. मतदानाचा वाढता टक्का कोणाला देणार धक्का? मतदान वाढीसाठी प्रशासनाने केलेल्या प्रयत्नांना मतदान वाढीसाठी प्रशासनाने केलेल्या प्रयत्नांना नागरिकांनी सहकार्य केल्याने सातारा लोकसभा मतदारसंघात मागील निवडणुकीपेक्षा सुमारे तीन टक्क्यांनी मतदान वाढले. त्यामुळे जिल्ह्यात त्रेसष्ट टक्के मतदान झाले. हा वाढता टक्का कोणाला धक्का आणि कोणाला हात देणार याबाबत मंथन सुरू झाले असून भाजप आणि राष्ट्रवादीने आम्हीच विजयी होण्याचा दावा ठोकला आहे. संपूर्ण जिल्ह्यात निवडणूक चुरशीची झाली असून निवडणुकीचा अंदाज बांधणे अवघड झाले आहे. यासाठी चार जूनचीच वाट पाहावी लागणार हे नक्की. संपूर्ण राज्याचे लक्ष लागून राहिलेल्या सातारा लोकसभेसाठी मंगळवार दिनांक सात जून रोजी मतदान झाले. या मतदानात कोरेगाव विधानसभा मतदारसंघात सर्वाधिक सदुसष्ट पॉईंट एकावन्न टक्के मतदान झाले. खटाव तालुक्यातील वडूज कुमठे रस्त्यावरील एका झाडाखाली उभ्या असलेल्या वृद्धाला कारने जोराची धडक दिल्याने या अपघातामध्ये वृद्धाचा जागीच मृत्यू झाला. किसन रघुनाथ जाधव वय पासष्ट, राहणार नायकाचीवाडी, तालुका खटाव असे अपघातातील मृत व्यक्तीचे नाव. ही घटना सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास घडली. ही घटना मंगळवार दिनांक सात मे रोजी सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास घडली. महाराष्ट्रातील थंड हवा असलेल्या पर्यटनाच्या यादीत महाबळेश्वर अजूनही दुसऱ्या स्थानावर असून उष्णतेच्या लाटेत देखील महाबळेश्वरात सर्वात कमी तापमान असल्याने पर्यटकांची पसंती महाबळेश्वरला मिळत आहे. सातारा शहरातील आर टी ओ ऑफिससमोरील एका हॉटेल व्यावसायिकाला तीन लाख रुपयांची खंडणी मागितल्याप्रकरणी तीन जणांविरुद्ध सातारा शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. सातारा तालुक्यातील डेबेवाडी येथे लाकडाच्या गोडाऊनला लागलेली आग अग्निशमन दलाने आणली आटोक्यात. कराड तालुक्यातील वराडे येथील ग्रामदैवत भैरवनाथ यात्रेला उत्साहात प्रारंभ.
कोरेगाव शहरातील भाजी मंडई संकुलाचे काम लवकरात लवकर पूर्ण करणार. कोरेगाव तालुक्याचे आमदार महेश शिंदे यांनी कार्यकर्त्यांसमवेत केली बांधकामाची पाहणी. सातारा लोकसभा मतदारसंघात त्रेसष्ट पॉईंट सोळा टक्के मतदान. सर्वाधिक मतदान कोरेगाव मतदारसंघात सदुसष्ट पॉईंट एकोणसाठ टक्के, तर जिल्ह्यात सर्वात कमी मतदान पाटण मतदारसंघात छप्पन्न पॉईंट पंच्याण्णव टक्के. चौसष्ट पॉईंट अठ्ठ्याण्णव टक्के पुरुष मतदारांनी तर एकसष्ट पॉईंट अठ्ठावीस टक्के स्त्री मतदारांनी बजावला मतदानाचा हक्क. जिल्ह्यात अठरा लाख एकोणनव्वद हजार सातशे चाळीस मतदारांपैकी अकरा लाख त्र्याण्णव हजार चारशे ब्याण्णव मतदारांनी बजावला मतदानाचा हक्क. लोकसभा निवडणुकीसाठी सातारा जिल्ह्यात तालुकानिहाय झालेले मतदान पुढीलप्रमाणे. वाई तालुका साठ पॉईंट त्र्याऐंशी टक्के, कोरेगाव तालुका सदुसष्ट पॉईंट एकोणसाठ टक्के, कराड उत्तर पासष्ट पॉईंट चौतीस टक्के, कराड दक्षिण पासष्ट पॉईंट पासष्ट टक्के, पाटण तालुका छप्पन्न पॉईंट पंच्याण्णव टक्के, सातारा तालुका त्रेसष्ट पॉईंट सोळा टक्के. एकूण मतदान त्रेसष्ट पॉईंट सोळा टक्के. रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या पासष्टाव्या पुण्यतिथीनिमित्त रयत शिक्षण संस्थेत आज गुरुवार दिनांक नऊ मे दोन हजार चोवीस रोजी रयत शिक्षण संस्थेचे अध्यक्ष खासदार शरद पवार यांच्या अध्यक्षतेखाली विविध कार्यक्रमाचे आयोजन. कार्यक्रमात संस्थेचे चेअरमन चंद्रकांत दळवी व व्हाईस चेअरमन ॲडव्होकेट भगीरथ शिंदे उपस्थित राहणार. ब्राह्मण समाजाचे एकत्रीकरण व सक्षमीकरण या हेतूसाठी अखिल ब्राह्मण महासंघ सातारा यांच्या वतीने दिनांक अकरा मे रोजी सातारा शहरातील शाहूकला मंदिर येथे सायंकाळी साडेचार वाजता परशुराम जन्मोत्सवाचे भव्य आयोजन करण्यात आले आहे. महासंघाचे अध्यक्ष धनंजय कुलकर्णी यांनी दिली माहिती. पुणे बेंगलोर महामार्गावर कराड तालुक्यातील पाचवड गावाच्या हद्दीत कंटेनर पलटी होऊन झालेल्या अपघातात कंटेनर चालक गंभीर जखमी झाला. ही घटना बुधवार दिनांक आठ मे रोजी सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास घडली. कंटेनर चालकाचा कंटेनरवरील ताबा सुटल्याने ही घटना घडली.